भर दिवसा ज्येष्ठ नागरिक महिलेची सोनसाखळी घरातून लंपास, परिसरात भीती. चोरटे सोनसाखळी ओढताना घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भर दिवसा एका ज्येष्ठ नागरिक पै- महिलेची सोनसाखळी चोरट्यांनी घरातून लंपास केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. सोसायटीत दोन अनोळखी इसम तहान लागली म्हणून ज्येष्ठ नागरिक महिलेकडे पाणी पिण्याच्या बहाण्यानं घरात शिरून गळ्यातील सोन्याची सोनसाखळी लंपास चोरट्यांनी केली. पंचवटी सोसायटीमध्ये राहणाऱ्या महिलेनं जोरात आरडाओरडा करण्याच्या अगोदर चोरट्यांनी तिथून पळ काढला. सदर सोनसाखळी चोरीचा घटनेनं पंचवटी परिसरात आजूबाजूला देखील भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी परिसरात गस्त घालून सोनसाखळी चोरट्यांचा तपास लावण्याची मागणी होती. चोरटे सोनसाखळी ओढताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुकेश मुंजे, नाशिक.